शिवसैनिकांचे आराध्य दैवत असलेल्या मातोश्रीसोबत निष्ठा ठेवून लोकसभेच्या निवडणुकीत उतरलेले सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांनी प्रचारात आघाडी घेतली असून शहराबरोबरच ग्रामीण भागातही राजाभाऊ वाजे यांना मतदारांचा वाढता प्रतिसाद मिळतोय. त्यामुळे विरोधकांसमोर एक मोठे आव्हान राजाभाऊ वाजे यांनी उभं केलंय. शहरी भागातील मतदारांशी संपर्क व्हावा यासाठी शालीमार येथे राजाभाऊ वाजे यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या हस्ते संपन्न झाले. जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर आणि सुनील मालुसरे यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी ठाकरे गटाचे महानगर प्रमुख विलास शिंदे, शरद पवार गटाचे शहराध्यक्ष गजानन शेलार, काँग्रेसचे शहराध्यक्ष आकाश छाजेड, ठाकरे गटाचे सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, माजी महापौर विनायक पांडे, माजी आमदार वसंत गीते, माजी नगरसेवक DG Suryavanshi, Sachin Marathe, Rahul Dive, Bablu Khaire, Hemlata Patil, Rajendra Bagul, Hemlata Junnare, Sanjay Chavan, Balasaheb Kokane, Rishi Verma, Sunil Jadhav, Deva Jadhav यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. यावेळी जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, सुनील मालुसरे आणि राजेंद्र बागुल यांनी विरोधकांचा चांगला समाचार घेत आमची लढत ही महायुतीचे उमेदवार खासदार हेमंत गोडसे यांच्याशी नसून अपक्ष उमेदवार स्वामी शांतिगिरी महाराज यांच्याशी आहे असं सांगितलंय.
आज देश अत्यंत वाईट परिस्थितीतून चाललेला आहे, आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आजची जी परिस्थिती आहे ही दुसऱ्या स्वातंत्र्याची लढाई, आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे. कारण या देशाची संविधान, या देशाची अर्थव्यवस्था, या देशाची कृषी व्यवस्था संपूर्ण उद्ध्वस्त करण्याचं काम मोदी आणि शहा या भाजप आणि RSSने केलेलं आहे. आज आपण ते काही प्रश्न म्हणत असले, काही म्हणत असले की या त्यांच्याकडे पर्याय नाही मध्ये, त्यांना एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात ठेवायची, स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये आपण ठरवलं होतं का कोण पंतप्रधान आणि कोण काही. पहिले यांना घालवून टाका, आम्ही आमचं पाहू कोण नेमायचं, आमचे निवडलेले खासदार पाहतील कोण करायचं पंतप्रधान आणि कोण नाही. तुम्हाला या देशामध्ये आता स्थारा नाही. पहिले काय एकच भूमिका आपण घ्यायची आहे की भाजप आणि RSS हटाव, ही आपली पहिली भूमिका असली पाहिजे. पण मित्रांनो लक्षात ठेवा, वातावरण निर्माण करून चालत नाही. पीक आल्यानंतर ते पोत्यात भरून घरामध्ये आणणं, तसं जे मतदानाचं पीक आहे हे त्या मतपेटीमध्ये जाणं, EVM machine मध्ये जाणं, याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागणार आहे. येता काळ थोडा आहे, आपण लोकांमध्ये ते संभ्रम निर्माण करतील. आता सुद्धा नवीन काहीतरी पुलवामा शोधून काढतील, लक्षात ठेवा. उलट्या काळजाचे लोक आहेत ते, अत्यंत काहीतरी कारस्थान करून काहीतरी लोकांमध्ये पेरण्याचा प्रयत्न करते. पण आपण आपली कष्टकरी लोकांची, आपली आम जनतेची एकजूट ठेवायची आहे. जातीचा धर्माचा कुठलाही तेढा निर्माण होणार नाही याची जबाबदारी घ्यायची आहे. विजय आपला नक्की आहे. मी तुम्हाला सांगतो, राजा भाऊ 2 लाखाच्या मताधिक्याने निवडून येतील आजची परिस्थिती.
वेळ आल्यावर आपण बघूया. पण आजची परिस्थिती अशी आहे की निवडणुकीपर्यंत शांतता घेऊन शांततेने मतदान होईपर्यंत आपण ती काळजी घेतली पाहिजे. मला असं वाटतं राजाभाऊंचा विजय हा निश्चित आहे. सर्व घटक पक्ष सर्वजण काम करतायत, सर्व कार्यकर्ते काम करतायत. अतिशय गल्लीबोळामध्ये गेलं तरी राजाभाऊंचं नाव निघतंय. त्यामुळे किती मताने विजय होईल तोच आपल्याला ठरवायचा आहे. काल सुद्धा सातपूरला प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालं, त्यावेळेस नानांनी सांगितलं की आपल्या फाईटला हेमंत गोडसे नाही, आपल्या फाईटला शांतिगिरी महाराज आहे. हेमंत गोडसे कधीच 3 नंबरला गेलेले आहे. आपल्याला फाईटला शांतिगिरी महाराज. आणि आज शांतिगिरी महाराजांनी सांगितलं, हेमंत गोडसे मला भेटायला आले होते आणि त्याला मी नारळ देऊन टाकले. म्हणजे नारळ गेलं आणि 3 नंबर मिळाला, ते हॅट्रिक होता होता ते उकली. अनुक्रम नंबर 3 हा आपल्याला मिळाला, ती हॅट्रिक पण उकलेली. त्यामुळे कार्यकर्त्यांनी शांततेत अतिशय चांगल्या पद्धतीने प्रचार करून मतदान कसं आपल्या पदरात पडेल ते काम करावं अशा.
सन्माननीय आपले उमेदवार श्री राजाभाऊ वाजे यांच्या प्रचार कार्यालयाचं, मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन सन्माननीय मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे आमचे मित्र श्री मालुसरे सुनीलजी यांच्या हस्ते संपन्न झालेलं आहे. इथे या उद्घाटनाच्या निमित्तानं सन्माननीय श्री बडगुजर साहेब, सन्माननीय श्री गजाननजी शेलार साहेब, सन्माननीय आपचे अध्यक्ष अमोल लांडगे, सन्माननीय सर्व पक्षांचे सर्व प्रमुख मंडळी, संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष व उपस्थित सर्व या वाजे प्रेमी कार्यकर्त्यांनो आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनो, खरं तर आज अतिशय महत्वाची बातमी आहे की महाआघाडीचे जे नेते आहेत अरविंद केजरीवालजी यांचा आज जामीन झालेला आहे आणि ही मोठी सूचक अशी आपल्याला एक बातमी आहे. संपूर्ण देशभर एक महाविकास आघाडीची लाट आहे आणि देशाचा कौल पाहता देशाने स्वीकारलेला आहे की आता या मोदीच्या हातामध्ये झोला दिला जाणारच, झोला घेऊनच मोदीला फिरावं लागणार आहे. पण कार्यकर्त्यांनो, ह्या आपल्या कार्यालयाचं उद्घाटन होत असताना मी तुम्हाला सजग करू इच्छितो की कोणत्याही प्रकारच्या भ्रमात राहायचं नाहीये. या मोदीचे झोलन झोले तपासून घ्यायचे आहे. याच्यात इलेक्ट्रल बॉन्ड आहे, याच्या बॉम्बच येते जातीवादाचे का ते पेरतील, ते भानगडी लावतील, दिशाभूल करतील, भ्रम पैदा करतील, आपल्यामध्ये दुही माजवण्याचा प्रयत्न करतील. हे सर्व आपल्याला चाणक्यपणे डोळ्यात तेल लावून बघायचं आहे आणि आपल्याला संपूर्ण ताकदीनिशी खालच्या बूथ पर्यंत नजर ठेवून आपल्याला प्रत्येक हा महाविकास आघाडीतल्या कार्यकर्त्यांनी प्रत्येक मतदार मतदान पेटीपर्यंत कसा सुरक्षित देता येईल आणि त्याला कशाही प्रकारे कोणत्याही प्रकारे आपल्याला धोका होणार नाही हे नजर ठेवायची आहे.